येतोय. पत्र्याचं शेड असलेलं केंद्र वृंदावन नगर, परमपूज्य गुरुमाऊलींचा कार्यक्रम आणि असाच प्रसाद वाटण्याचा कार्यक्रमाचा हातात घेतलेला होता. मी प्रसाद वाटत होतो. प्रसाद वाटता वाटता परमपूज्य गुरुमाऊलींनी स्टेजवरनच आवाज दिला, याला बोलवा इकडं. मी तिथं धावत पळत गेलो तिथपर्यंत. माऊलींनी श्रीफळ उचललं आणि हातात ठेवलं. आजपासून तुम्हाला वास्तू विभाग बघायचा आहे. वास्तू विभागाविषयी तोपर्यंत कुठं काहीही लिहून आलेलं नव्हतं. आपलं अगोदर त्रैमासिक चालायचं, त्यानंतर आपलं मासिक सुरू झालं. तर 1999 ला दीपावली विशेषांक आला, त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा वास्तूविषयीचा लेख लिहून आला. आता या वास्तूविषयीच्या लेखाला आता वास्तू विभाग सांगितलाय, दिलाय, श्रीफळ घेतलंय घेतलंय, खाऊन घेतलंय, सगळं संपला विषय. परंतु पुढे त्याची कृपा किती मोठी असते ती बघायची. गुरुकृपा आज आपण घरी नेतोय. गुरुकृपा कशाला म्हणतात ते सांगतोय. तर माऊलींनी सांगितलं की वास्तू विभाग तुम्हाला बघायचंय, पण कशात काय बघायचंय, कुठं अभ्यास नाही, कुठलं कसलं ज्ञान नाही, मग कोण सांगणार? मग दीपावली विशेषांक आला. दीपावली विशेषांकाचंच रूपांतर पुढे ज्ञानदान भाग क्रमांक 1 आला, मग क्रमाने 2 आला, नंतर क्रमाने 3 आला. इंजिनिअरिंगचं शेवटचं वर्ष होतं. पहिला ज्ञानदान भाग क्रमांक पूर्ण वाचता वाचता ज्ञानदान भाग क्रमांक 3 ची आवृत्ती हातात आलेली होती आणि ती एकचदा वाचण्यात लक्षात आलं की अरे बाबा, बरेच गोष्टी आपल्या आयुष्यात ज्या नकारात्मक घडतायत त्याचा संबंध वास्तूशी आहे. वास्तू आणि ज्योतिष मध्ये फरक काय असतो? वास्तू आणि ज्योतिष मध्ये फरक असतो की ज्योतिष तुम्हाला कुंडली हातात देतो, सांगतो अमक्या घरात ढमक्या घरात तुमचा ही ग्रहदशा आहे, तुम्ही आता वरती जाऊन काही ग्रहदशा बदलणार नाही, जे आहे ते आहे, जे लिहून दिलेलं ते आहे, अटळ आहे, त्यातलं तुम्ही बदल नाही करू शकत. फक्त तुमच्याकडे उपासना हा एक मार्ग असतो. परंतु वास्तुविषय असा असतो, चूक केली आहे ना तर सुधारा, सुधारले तर परिणामही चांगले लगेच मिळतात आणि चूक केली तर त्याचे दुष्परिणामही तुम्हाला लगेच बघायला मिळतात. मग वास्तू हा विषय त्यासाठी आवडीचा झाला की घरात चूक झाली आहे ना तर तिला सुधारता येतं. काही ठिकाणी तोडफोड होती, काही ठिकाणी बिना तोडफोडनेही ती सुधारली जाऊ शकते. मग आता ह्या सगळ्या गोष्टी ज्ञानदान भाग क्रमांक 1 मध्ये येतात. ज्ञानदान भाग क्रमांक 1 मध्ये काय दिलेलं होतं? त्या ठिकाणी देवघर देव्हारा दिलेला होता. तो देवघर देव्हारा त्या ठिकाणी एवढ्या विस्तृत याच्यात दिलेला होता की मी जेवढा फिरलो आहे, जेवढा महाराष्ट्र त्या वास्तूमुळे फिरलेला आहे, तेवढ्यामध्ये मला सगळ्यात जास्त जाणवलेली एकच प्रकर्षण गोष्ट आहे की ज्याच्या देवघरात चुका आहेत त्याच्या वास्तूत हमखास चुका आढळतात. मग एकदा ज्ञानदान भाग क्रमांक वाचून झाला 1, एकदा ज्ञानदान भाग क्रमांक वाचून झाला 3, आणि त्याच्यानंतर पुढे नोकरी निमित्त मला पुण्याला 10 वर्ष थांबावं लागलं. टाटा मोटर्स सारख्या कंपनी आणि मोठमोठ्या कंपन्यांमध्ये स्वामी कृपेने जॉब होता. फक्त एक दिवस हातात असायचा तो गुरुवारचा. कुठलंही ट्रेनिंग नाहीये, ज्ञानदान भाग क्रमांक 3 आहे. परंतु गुरुमाऊलींनी दिलेलं श्रीफळच उपजत होतं की त्यामुळे वास्तू विभागाचं काम त्या पुण्यात सुद्धा पूर्वीच्या काळी मोबाईल यंत्रणा फार काही प्रगत नव्हती. एक छोटा मोबाईल असायचा आणि एक PCO असायचा ज्याच्यावरनं कॉल केलं जात होतं. स्वतःचा लँडलाईन नंबर सुद्धा नव्हता त्या ठिकाणी. तर कंपनीत काम करत असताना एकाची वास्तू पुण्यात बघितली, पुण्यातली वास्तू बघितली म्हणून त्या व्यक्तीने गुण आल्यानंतर औरंगाबादला पाठवलं, आजचं छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरला पाठवल्यानंतर त्या व्यक्तीलाही गुण आला. उपाय कुठलेच नव्हते. उपाय ज्ञानदान भाग क्रमांक 1, उपाय ज्ञानदान भाग क्रमांक 3 मधलेच वापरला गेला. ज्या तिसऱ्या व्यक्तीला हा सांगितला गेलेला रेफरन्स होता ती व्यक्ती महाराष्ट्रातल्या एका उच्च पदस्थ अधिकाऱ्याचं घर मला बघायचं होतं. त्या ठिकाणी येण्या जाण्याचा माझा विषय नव्हता. समोरची व्यक्ती स्वतः गाडी पाठवत होती. माझा पत्ताही एका ठिकाणी ठिकाणावर नव्हता, कारण कंपनी असताना मी सारखा पत्ता बदलत होतो, तरी सुद्धा लोक तिथपर्यंत पोहोचत होती, कारण गुरुकृपा. मग त्या व्यक्तीने त्या उच्च पदस्थ अधिकाऱ्याच्या घरी गेल्यानंतर त्याच्या घरातला जो अनुभव होता, घरात प्रवेश केल्यानंतर त्यांना सांगितलं, म्हटलं साहेब तुमचं कुणाकुणाशी भांडण झालंय घर बांधताना? त्या माणसाने हात जोडून सांगितलं, कुणाशी नाही झालं असं विचार मला, सगळ्याशीच भांडलो म्हणे मी या ठिकाणी. तो व्यक्ती म्हटलं कुठून? अरे खड्डे खोदणाऱ्यापासून घेऊन तर शेवटच्या दिवशी सत्यनारायण घालतो त्या ब्राह्मणापर्यंत सगळ्याशीच भांडलो मी. तुला माझा अहुदा किंवा तुला माझी पोस्टिंग माहिती का म्हणे. म्हटलं नाही साहेब, मला काहीच कल्पना नाहीये. मुख्यमंत्र्यानंतर आहे माझी सही लागते. एवढ्या सगळ्या मराठवाड्यातल्या शिक्षणाचा फंड फक्त माझ्या एकट्याच्या सहीवर करोडोने पास होतो, एवढा माझा मोठं पोस्टिंग आहे. आणि त्या माणसाला एका क्षुद्र अधिकाऱ्याने सुद्धा सतावून सोडलेलं आहे म्हणे. मग त्यांनी विचारलं मला, हे कशाच्या आधारावर तुम्ही सांगितलं की कोणाशी भांडण झालंय? ज्ञानदान भाग क्रमांक 3 काढायचा, त्याच्यातलं वाचन सुरू करायचं. त्याच्यात स्पष्ट लिहिलेलं आहे, नैऋत्येला ज्या ठिकाणी उतार असेल, नैऋत्येला प्रवेशद्वार असेल, प्रवेश करताच समोर तुमच्या समोर खांब असेल, असे प्रवेशद्वारातले लक्ष्मीचे अडथळे तुम्ही तयार केलेले असतील, त्या व्यक्तीला आपण कितीही धनवान असा, कितीही प्रतिष्ठित असा, वाकावंच लागतं समोरच्या पुढे. कारण नैऋत्य ही प्रतिष्ठेची दिशा असते, निर्णयाची दिशा असते. नैऋत्य हा आपल्या समाजातलं आपलं स्थान निश्चित करत असतो. हे सगळं ज्ञानदान भाग क्रमांक 3 मध्ये देऊन ठेवलेलं आहे आपल्याला. 1 आणि 3 गुरुकृपा काय म्हणतात की ह्या व्यतिरिक्त काही वाचन नाही झालं दुसरं, परंतु ह्या विषयावर त्या व्यक्तीला गुण आल्यानंतर मग त्यांना म्हटलं साहेब हे घर तुम्हाला विकावं लागेल, कारण तुम्ही ज्या चुका केल्या. अरे बाबा विकणार काय, माझी बायको सुद्धा उच्च पदस्थ अधिकारी आहे, तिने 2000 रुपयाचं भाड्याचं घर घेऊन घेतलेलं आहे, त्या ठिकाणी ती जाऊन तिथंच थांबली आहे, ती या नव्या बंगल्यात यायला तयार नाही.
म्हटलं मग साहेब हे विकायचं असेल तर एकच विनंती करतो, गुरुचरित्र तुम्ही स्वतः वाचणार असाल तर ह्या वास्तूत वाचा आणि स्वामींना विनंती करा. म्हटलं घर सुद्धा विकताना तुम्हाला अडथळे येणार आहे. त्यांनी सांगितलं इथूनच सुरुवात झालेली आहे, ही सगळी IPS आणि IAS लोकांची कॉलनी आहे. या ठिकाणी मला घर विकण्यापूर्वीच वॉर्निंग दिली गेलेली जिल्हाधिकाऱ्यांकडनं, आमच्याच तोला मोलाचा जर व्यक्ती ही घर विकत घेईल त्यालाच विकायचंय, एरिया गाड्याला तुम्ही तिथे एंट्री देणार नाही, व्यापाऱ्यांना तिथे एंट्री देणार नाही. मला इथूनच आता ग्राहकासाठी लिमिटेशन आहे की मला कुठल्या तरी त्या अधिकाऱ्यालाच ते विकावं लागणार आहे, म्हणजे घर विकताना सुद्धा मला त्रास होणार आहे. त्यांनी ते गुरुचरित्र पारायण स्वतः केलं. एवढ्या उच्च पदस्थ अधिकाऱ्याला ते गुरुचरित्र पारायण करावं लागलं. मग पुन्हा प्रश्न आला की तुम्ही म्हणताय 7 दिवसाच्या गुरुचरित्राचं पारायण काही फरक पडतो का? 7 दिवसानंतर त्यांचा पुन्हा कॉल आला, घर विकलं गेलेलं आहे. आता त्या व्यक्तीने पुढच्या व्यक्तीसाठी मला सजेस्ट केलं, म्हणजे पुढच्या व्यक्तीसाठी सांगितलं गेलं की तुम्हाला तिथं जाऊन ते घर बघायचं आहे. ते घर कोणाचं बघायचं आहे, काय आहे, तो विषय मला काही सांगण्यात आलेला नव्हता. फक्त गाडी माझ्या कंपनीच्या दाराशी आणून उभी केली, माझी शिफ्ट संपलेली होती आणि तेही गाडी कंपनीतनं डायरेक्ट त्या गाडीत बसायचं, त्या गावी पोहोचायचं आणि तिथून ती वास्तू बघितल्यानंतर ती गाडी पुन्हा तुम्हाला पुण्यात सोडून येईल. मी त्या ठिकाणी गेलो आणि हे सगळं 2003 आणि 2004च्या आसपास घडलेली घटना आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर मी ते वास्तू बघितल्यानंतर त्यांना म्हटलं, साहेब तुम्हाला प्रखर पितृदोष आहे. त्याने हसत उत्तर दिलं, तू कोणाचं घर बघतोय कळतंय का तुला, आणि आम्हाला कसला पितृदोष आला म्हणे हे. म्हटलं साहेब माझ्या ज्ञानदान भाग क्रमांक 1 आणि 3 मध्ये लिहून ठेवलेलं आहे साहेब की तुम्हाला प्रखर पितृदोष आहे म्हणून तुम्ही नैऋत्यला खड्डा करून ठेवलेला आहे, ईशान्य वर नेलेली आहे. त्याने हसत उत्तर दिलं, तू कोणाशी बोलतोय कळतंय का तुला? म्हटलं नाही. काही परिचय? म्हटलं नाही. तुला कोणी पाठवलंय? म्हटलं साहेब ज्यांनी पाठवलं त्यांचंही नाव मला पूर्ण माहित नाही. मी या महाराष्ट्राचा मुख्यमंत्र्याचा लहान भाऊ आहे आणि तू या ठिकाणी बोलवला गेलेला आहेस म्हणे, मग आम्हाला कसं आलं पितृदोष? म्हटलं ते मला माहिती नाहीये, पण आमचं तर्क आणि स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित केंद्रातला हा ज्ञान याच्यातलं कधीही चूक मला आजपर्यंत आढळलेली नाहीये. पुढच्या 3 महिन्यातला घटनाक्रम सांगतो की त्या मुख्यमंत्र्याला सुद्धा राजीनामा ठेवावा लागला. एका याच्यात त्याचं नाव आलं आणि नाव आल्याबरोबर त्यांना त्यांच्या ठिकाणी राजीनामा ठेवावा लागला. हा पितृदोषाचाच प्रकार होता, परंतु आपण उच्च पदस्थ झाल्यानंतर अशा गोष्टींना आपण मान्य करायला नकार देत असतो आणि येणाऱ्या घटनाक्रमाकडे आपण दुर्लक्ष करत असतो. तर महत्वाचं काय, आता ह्या लोकांपर्यंत पोहोचणं वास्तूसाठी फार हैदराबाद झालं, महाराष्ट्र उभा आडवा फिरणं होऊन गेलेलं आहे. ही काय होती? ही गुरुकृपा होती. आज आपण काय नेत आहोत? गुरुकृपा नेत आहोत.
आपण आज 1.25 लक्ष जप करताना स्वामींना कळकळीची विनंती केलेली आहे. ही 172 लोक गुरुचरित्र पारायणाला बसलेली होती. या 172 लोकांनी पुन्हा पुढच्या एप्रिलमध्ये स्वामी पुण्यतिथी सप्ताहात तर यायचंच आहे, परंतु सोबत येताना एक सेवेकरी अवश्य आपल्यासोबत जोडायचा आहे आणि त्यांना सोबत आपण घेऊन यायचं आहे. म्हणून आपल्याला विनंती की आज जाताना गुरुचरित्र काही मागण्यापेक्षा एकच गोष्ट मागा. गुरुकृपा कशाला म्हणतात? अजून दुसरं उदाहरण देतो. आपल्या केंद्रातल्या कांता मावशी आहेत, आपल्याला माहिती आहे. त्या या इथून ज्याला कोणाचा प्रश्न असेल, गंभीर प्रश्न असेल तर दिंडोरी नेत असतात, त्र्यंबकेश्वर नेत असतात. असंच त्यांनी नेत असताना ते त्र्यंबकेश्वरला गेलेले होते आणि रस्त्याने चालत होते. आदरणीय चंद्रकांत दादा आणि त्यांच्यासोबत कलेक्टरच्या वरची पोझिशन येते कमिशनरची, एवढ्या उच्च पदस्थ अधिकारी त्यांच्यासोबत चालत येत होते आणि त्यांचेही स्वतःचे काही प्रश्न होते. तर त्यांनी एक प्रश्न विचारला की गुरुकृपा कशाला म्हणतात? त्यावेळेला त्यांनी काकूंकडे बोट दाखवून सांगितलं, गुरुकृपा याला म्हणतात, तुमच्याकडे सगळं येऊनही जर तुम्ही गुरु दरबारी येऊन सेवा रुजू करत असाल तर याला गुरुकृपा म्हणतात. तुमच्याकडे गाडी, घोडा, लक्ष्मी, संपत्ती, निरोगी आरोग्य या सगळ्या गोष्टी सेवेने येतील, पण ह्यापेक्षा महत्वाचं काय, हे आल्यानंतर जर तुम्ही इथे येऊन सेवा रुजू करत असाल तर त्याला गुरुकृपा म्हटलं जातं. पुन्हा पुढचा प्रश्न आहे की सामूहिक सेवेतच का यावं? आपल्याला सामूहिक सेवेचं महत्व त्यातलं आपल्याला माहिती असेल किंवा नसेलही, आपण इथं जी सेवा रुजू केली त्याला सामूहिक सेवा म्हणतात. आज आपण कालही <clears throat> स्वामी यागाला आपण 1.25 लक्ष जप घेतला, कालही आपला 1.25 लक्ष जप झाला, आजही 1.25 लक्ष जप झालेला आहे. अशी सामूहिक सेवा जी होत असते या सामूहिक सेवेला आपण अब्जचंडी अंतर्गत सेवा म्हणतो. परमपूज्य गुरु माऊलींनी सुरुवातीला शतचंडी घेतला, नंतर सहस्रचंडी, लक्षचंडी, आयुचंडी, त्याच्यानंतर कोटीचंडी आणि आज जो चालू आहे त्याला म्हणतात अब्जचंडी. मी इतके शब्द वापरले याचा अर्थ काय असतो? याचा अर्थ असा आहे की प्रत्येक वेळेला संख्या वाढत गेलेली आहे. ज्या वेळेला लक्षचंडी हा शब्द वापरला जातो त्यावेळेला संपूर्ण महाराष्ट्रातनं 1 लाखापेक्षा पाठ केलेले होते. मग आज अब्जचंडी हा शब्द वापरतोय. 100 कोटी स्वामी चरित्र, 100 कोटी दुर्गा सप्तशती, 100 कोटी आवर्तन रुद्राची परमपूज्य गुरु माऊलींनी संकल्प केलेला आहे. संकल्पाचा पूर्ण उद्देश फक्त आणि फक्त.